लेकामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढल्या, अंजली दमानिया यांच्याकडून मोठा दावा. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात गंभीर आरोप करण्यात आले आणि हेच नाही तर विरोधकांनी थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केले. आता अंजली दमानिया चक्क पुण्यातील मुंढवा भागातील ती जमीन बघण्यासाठी पोहोचले आहेत. मात्र दमानिया यांना गेटवरच अडवण्यात आले, त्यांना आतमध्ये सोडले नाही. अंजली दमानिया यांनी म्हटले की गेटवर काही लोक आहेत, त्यांनी मला म्हटले की आम्ही तुम्हाला बघतो, तुम्ही चांगलं काम करता, मात्र जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसणार तोपर्यंत आम्हाला तुम्हाला आतमध्ये सोडता येणार नाही. आमचे जे डायरेक्टर आहेत त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल. आणि मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी फोनवर संपर्क केला, पण अतिशय उद्धट अशी व्यक्ती मी कधी बघितली नाही. मी त्याला विनंती केली की आम्हाला फक्त दोन जणांना आत जाऊन पाहण्याची परवानगी द्या, पण त्यांनी स्पष्टपणे नाकारले. पण आता त्यांना कोणाचे फोन आले, कोणी त्यांना परवानगी देऊ दिली नाही, मला माहीत नाही. पण आता त्यांनी पाहणी करण्यास नकार दिला. मी विनंती करूनही त्यांनी मला आत जाऊ दिलं नाही. कोणत्याच समितीला हे नियमात झाले असे म्हणता येणार नाही. सरकारने ही जमीन बोर्डाला रिसर्च करण्यासाठी दिली होती. आत्ताची येथील परिस्थिती मला बघायची होती, मला आतमधल्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करायची होती. सोळा तारखेला काही लोकांनी इथे येऊन तमाशे केले होते, तर ही माणसे कोण होते याची चौकशी मला करायची होती. मात्र मला आत जाण्याची परवानगी नाकारण्यात आली. केंद्र सरकारचा अधिकारी होता, त्याने माझ्यासोबत अत्यंत वाईट प्रकारे संवाद साधला. पुढे अंजली दमानिया म्हणाल्या की ajitpawar हा व्यवहार रद्द करणारे कोण? अजित पवारांनी राजीनामा द्यावा असे पुन्हा एकदा अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. हा व्यवहार ajitpawar, devendrafadnavis किंवा नरेंद्र मोदी हे देखील रद्द करू शकत नाहीत. कोणाकडेही ते अधिकार नाहीत, कारण यात फसवणूक झालेली आहे. जर हा व्यवहार रद्द केला तर मी कोर्टात चॅलेंज करेन.
कसं आहे की मी आतापर्यंत जितके विषय लढते, प्रत्येक विषयाची इत्थंभूत माहिती घेऊनच लढते. तर पहिलं म्हणजे ही जमीन एक्झॅक्टली आहे कुठे, त्याचं लोकेशन काय, सध्याची स्थिती काय, तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी मी आता मुंढवाच्या त्या लोकेशनवर आले. इथे आज जे गेटवर काही अधिकारी होते ते म्हणाले, ताई आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही अतिशय चांगलं लढता, पण जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसेल तोपर्यंत आम्हाला आत सोडता येणार नाही. तर आमचे जे डायरेक्टर आहेत बेन्यामिन म्हणून, त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल. म्हणून मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आता फोनवर संपर्क केला. पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आतापर्यंत कधी बघितले नव्हते. त्या उद्धट व्यक्तींनी मला, मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीजवर जरूर दिली असेल, पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे. आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या, ती तिने स्पष्ट त्यांनी स्पष्टपणे नाकारली. आता त्यांना कोणाचे फोन आले, कोणीच नाही परवानगी देण्यास नकार दिला मला माहित नाही, पण आताच्या घटकेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय. पण मी या सगळ्या गोष्टींचा कीस पाडणार आहे. आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.